शेतकरी मित्र हो, आपण कपाशीच्या प्लॉटमध्ये आहोत आणि कपाशी पाहतो आहोत. आज तारीख वीस नोव्हेंबर. बघा एकदा संपूर्ण प्लॉट कापसाने अगदी फुलून आलेला आहे. यावर्षी सगळ्यात महत्त्वाची जी ओरड होती शेतकऱ्यांची बोंडअळीच्या संदर्भात, आपण बघता आहात अगदी कापसाचे शेवटचे बोंडसुद्धा किती स्वच्छ आणि चांगली आहेत. आणि मुख्य म्हणजे कापूससुद्धा अलगद काढायला एकदम सोपा आहे. हा कापूस या कापसामध्ये जवळजवळ नऊ ते दहा ऑइल सीड म्हणजे सरकी आहे, त्यामुळे वजनामध्ये अगदी भरपूर भरलेला आहे. आता खरी गंमत अशी आहे की याच्यामागचे गमक काय आहे. मित्र, कपाशीचं जर आपण व्यवस्थित नियोजन केलं तर निश्चितपणे कपाशी चांगली उत्पादन देणारी जात आहे. या ठिकाणी फुलं आणण्यासाठी म्हणून सुपर स्टेम, सुपर फ्लावर आणि महाशक्ती ही औषधी दिलेली आहेत. त्यानंतर कपाशीला आवश्यक अशा प्रकारचं जे पोटॅश पाहिजे ते के पोटॅश लिक्विडमधून आपण फवारणीमध्ये दिलं आणि त्याचबरोबर बोंडाचा साईज आकार मोठा व्हावा म्हणून सायझर हे औषध आपण दिलं. ही सगळी औषधं जळगाव येथील देशमुख साहेब यांनी या प्लॉटसाठी दिली, रिझल्ट पाहण्यासाठी दिली. आणि आम्ही बघतो आहोत की देशमुख साहेबांनी जो शब्द दिला, स्वदेश कंपनीचं जे नीम हंटर आहे, जे माईट एटी आहे, आपण सर्वत्र वापरतो. त्याचबरोबर कपाशीसाठी एकदम उपयुक्त अशा प्रकारच्या या काही घटकांचा वापर त्यांनी करायला सांगितला, तो आपण या प्लॉटमध्ये केला. सुपर स्टीम आणि सुपर फ्लावर मारल्यानंतर त्याला ब्रांचेस आलेत, त्याला फुलं भरपूर आली. त्यानंतर सायझर वापरलं, के फोर्टी वापरलं, सायझरमुळं बोंडाचं आकारमान मोठं झालं. अगदी शेवटच्या टोकावरची सुद्धा बोंड आपण बघतो आहोत, त्याचा आकार अगदी मोठा आकार आहे, अगदी सुरुवातीच्या बोंडाप्रमाणे. आणि सगळी झाडं बघा आपण अगदी बोंडानं लदबदून खाली वाकून गेलेली आहेत. हे बघा बोंडाचा साईज बघा आपण, बोंडाचा वरच्या बोंडाचा सुद्धा साईज बघा. हा सगळा आपण त्या प्रयोगानुरूप करत आलो. आणि स्वदेशचे आमचे मित्र दिलीप देशमुख आणि मित्रवर्य वाघ यांनी जे वेळोवेळी सजेशन दिलं त्या सजेशनप्रमाणे आपण करत आलो.
सायझर आणि के फोर्टीचा वापर केल्यानंतर इतका सुंदर रिझल्ट मिळाला. एक तर पातळगळ फार कमी झाली, बोंडाचा आकार छान मोठा झाला आणि अत्यंत शुभ्र पांढरा अशा प्रकारचा कपास याच्यातून बाहेर पडायला लागला. अत्यंत कमी खर्च. हे बघा, आपण बघतात बोंडं कशी लदबदलेली आहेत, झाडं अगदी झुकून गेलेली आहेत आणि अगदी शेवटच्या टोकापर्यंतचा कपाससुद्धा अगदी पांढरा स्वच्छ छान अगदी फुटलेला आहे. असं पीक पाहिल्यानंतर प्रत्येक शेतकऱ्याला आनंद झाल्याशिवाय राहणार नाही, परंतु त्याचं नियोजन त्या पद्धतीनं आपण केलं पाहिजे. बोंडअळीचा सुद्धा अजिबात या ठिकाणी अटॅक आला नाही. बोंडअळीच्या संदर्भात मी बोललं पाहिजे की बोंडअळीच्या संदर्भामध्ये आमचे अमरावतीचे मित्र रणगिरे, त्यांची कंपनी आहे, मी त्यांच्या मागे लागलो की शेतकरी बोंडअळीपासून कसा वाचेल याच्यासाठी काहीतरी संशोधन करा. त्यांनी सांगितलं की बा मी तुम्हाला तयार करून देतो, तुम्ही वापरून पहा. आणि त्यांनी दिलेलं औषध मी वापरून पाहिलं आणि वापरल्यानंतर माझ्या लक्षात आलं की बोंडअळीसाठी अत्यंत उपयुक्त अशा प्रकारचे औषध आहे. अजून त्याचं नाव त्यांनी दिलेलं नाही आहे, परंतु पुढल्या वर्षी ते आपल्याला उपलब्ध करून देतील अशी मी सगळ्या शेतकऱ्यांच्या मार्फत त्यांना विनंती करतो. कारण एखाद्या औषधाने जर शेतकऱ्याचा फायदा होत असेल तर निश्चितपणे आपण ते औषध वापरलं पाहिजे. मित्र, मी दिलीप अलोने, पाटण, तालुका झरी. माझा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव बावीस नऊशे एकोणतीस सहाशे एकोणतीस. मी आपल्या मार्गदर्शनासाठी सदैव तत्पर आहे. शक्यतो मला तुम्ही व्हॉट्सअप मेसेज करा, म्हणजे मला उत्तर देता येईल. हे बघा, म्हणजे हा सगळा रिझल्ट आपण या ठिकाणी एकत्रितपणे पाहतो आहोत. म्हणजे बोंड पहा तुम्ही, हे बघा, आणि प्रत्येक बोंड अगदी व्यवस्थित. आणि हे बघा बा, झाडं कशी अगदी बोंडांनी झुकून गेलेली आहेत. शेवटीसुद्धा बोंडं लागलेली आहेत. बोंडाचं आकारमान तेच आहे, कुठेही आकारमान कमी झालेलं नाही आहे. म्हणजे अगदी सगळ्या फांद्या, हे बघा, हा जो रिझल्ट आहे, हा जो परिणाम आहे, ह्या सगळ्या औषधांच्या एकत्रीकरणाचा परिणाम आहे. त्यामुळे मित्र हो, आपण अशा योग्य माणसाचं सजेशन घेतलं पाहिजे, ती औषधं आपण आपल्या शेतात वापरली पाहिजे, तरच आपल्याला निश्चितपणे कपाशीचं चांगलं उत्पादन घेता येईल. केवळ शेतकरी हितासाठी म्हणून मी हा व्हिडिओ प्रसारित करतो आहे. धन्यवाद.